दादा भुसे रेशीमबागेत संघाच्या बौद्धिकात सहभागी. दादा भुसे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बौद्धिक कार्यक्रमासाठी नागपूरच्या रेशीमबागेत दाखल झाले आहेत. या कार्यक्रमात देशभरातील विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी होतात. भुसे यांनी या बौद्धिक सत्रात हजेरी लावल्यामुळे त्यांच्या राजकीय भूमिकेबद्दल विविध तर्कवितर्क लावले जात आहे. संघाच्या बौद्धिक सत्रातून कार्यकर्त्यांना विचारधारेची प्रेरणा दिली जाते, ज्याचा उपयोग राजकीय आणि सामाजिक कामामध्ये होतो.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी हिंदुत्वाचे, राष्ट्रीयत्वाचे विचार तमाम शिवसैनिकांना त्या ठिकाणी दिलेले आहेत. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मंत्र घेऊन आम्ही सर्वजण त्या ठिकाणी काम करतो आणि तीच विचारधारा संघाची सुद्धा त्या ठिकाणी राहिलेली आहे. आणि मला वाटतं की तेच ऊर्जा स्रोत या ठिकाणी दर्शन घेतल्याच्या नंतर त्याची अनुभूती आपल्या सर्वांना होते.